सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका नोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास.
पृथ्वी मातेनं काय केलं? गाईचं रूप घेतलं, गोरूप घेतलं आणि ब्रह्मदेवांच्याकडे आली. गत्वा गत्वा लोकं रुदन्तीं वसनमनुपागतं ब्रह्मणे प्राह सर्वम्. तिनं गाईचं रूप घेतलं आणि गोरूप घेऊन ही पृथ्वी माता, काही साधू संत सगळे लोक ब्रह्मदेवांच्याकडे आले आणि ब्रह्मदेवाने प्रार्थना सुरू केली. धाव रमापते ज्ञान विलासा, धाव रमापते.
बाहुनी मारी, जो सज्जन जन बाहुनी मारी. धर्म न ठेवित हा भासा, राम रमापते नाथ विलासा, राम रमापते या श्रवण. मा भैष्ट अशा शब्दे तोषविले स्वांघ्री पंकज प्रवण. मा भैष्ट, घाबरू नका, मी आहे. त्या पृथ्वी मातेला बरं वाटलं आणि तिथून निघाले. इकडे ज्या अयोध्येमध्ये वर्णन करतात, सरयू तीरावरी अयोध्या मनुनिर्मित नगर, अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. त्या नगरीच्या विशालतेवर, त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तु समांतर, मधून वाहती मार्ग समांतर, मधून वाहती मार्ग समांतर, प्रसवाची गज पथिक सारथी नटुनी त्यांच्यावरी. ये स्वप्न आपण बधिले आणिक एके स्त्रियेसी मारिले अपराधे गुण. हे स्वप्न आपल्या वसिष्ठ ऋषींना सांगितलं आणि वसिष्ठ मग याची शांती करावी म्हणून सांगितलं. त्यांना राजानं जो बाण सोडला हा वळवी जाऊन बसलेला, म्हणून मी आता काही जमेल असं वाटत नाही, म्हणून असं कर, हे पाणी नेऊन त्यांच्याकडे दे. त्याप्रमाणे रावणानं एवढं बोललं आणि एवढा बोलला आणि प्राण सोडले. राजा पायसदान पायसदान दशरथा दशरथा. ते पायस पात्र तुझे काय डोहाळे, काय डोहाळे आहेत म्हटल्यानंतर ती बोलायला लागली, मला असं वाटतंय की या पृथ्वीवरती जो हाहाकार माजलाय तो संपवावा, समुद्रावरती सेतू बांधून जावं, त्या रावणाला संपवावं. अपर तीरे मम सखिं कपिंदेतुं, अपर तीरे मम सखिं कपिंदेतुं, पुरा सिंधौ बध्नामि शिलासेतुं, पुरा सिंधौ बध्नामि शिलासेतुं, ततः कुर्वे संग्राममरिञ्जेतुं, ततः कुर्वे संग्राममरिञ्जेतुं.
ततः पौलस्त्यं जन्मिदुःखे. त्यात शुक्ल नवमी ही तिथी, दोन प्रहरी कागश्री सूर्य थांबला, राम जन्म लाग सखे, राम जन्मला, राम जन्म लाग सखे, राम जन्मला, राम जन्म लाग सखे, राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला. रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की. जगत्पित्याची माता होऊन स्नाना घालीते, जगत्पित्याची माता होऊन स्नाना घालीते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सतीते. त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सतीते. गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया, गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया, प्रफुला घेऊनी पायावरती न्हाणी घालाया, प्रफुला घेऊनी पायावरती न्हाणी घालाया, प्रभुला न्हाणी घालीते. मुळात निर्मळ असता प्रभुला न्हाणी घालीते. त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सती. कुलभूषणा दशरथनंदना निद्रा करी बाळा, मनमोहन पुत्र जन्मला ऋषिकेशी कौसल्येचे कुशी बाळा जो रे. रत्न जडित पालथ झळके अमोलिक विश्वं व्यापका रघुराया निद्रा करिता सकला सुरवर पुरवंटे करुनिया सांडिन पुरी काया बाळा जो रे. येवं वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना बाळा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.